आस्तिक व्हायला बराच वेळ लागतो, नास्तिक व्हायला वेळ लागत नाही. असो अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. प्रचंड सेवा करा, सेवेतूनच आपल्या घरातील विविध प्रकारचे संकट नष्ट करा. ज्या ज्या घडीला, ज्या ज्या सणाला, ज्या ज्या काळाला जर आपण प्रत्येक स्वामी समर्थ महाराजांना अनुसरून सेवा करत गेलो तर आपल्याला त्याची prachiti मिळते. कोणी म्हणजे उठते त्याच्यावर कमेंट करते की ह्या सेवा केल्यावर स्वामींनी कुठं सांगितलंय का? अरे स्वामींनी कुठं सांगितलंय का? स्वामींनी असं पण नाही सांगितलं की सतत माझे नामस्मरण घे, तुझे कर्म कर, कर्म करता करता ज्या ज्या सेवा कर. अगदी स्वामी समर्थ महाराजांना सुद्धा आईसाहेबांची सेवा केल्याशिवाय बाकीच्या सेवा मान्य नसतात. जर आपण मग चंडिया का करतो? कारण महाराजांना सुद्धा आईसाहेबांच्या सेवा केल्याशिवाय कुठल्याही गोष्टीला प्राधान्य मिळत नाही. मग कुंचन सेवा असो, अदरवाईज कुठल्याही लक्ष्मी मातेचा सेवा असो, आपले कुठलेही दुर्गाशक्ती देवींचे पठण असो किंवा देवीमार्फत कोणत्याही सेवा असो, ह्या सेवा जर आपण करत राहिलो तर निश्चितच आपल्या मागचा कर्माचा लेखाजोखा स्वामी समर्थ महाराजच पुसतात. आणि प्रत्येकानं लक्षात ठेवायचं की कितपत कोणाचं किती योग्य आहे ते आणि आपल्या केंद्रानुसार काही सेवा असतात ते दोन्हीचं दुभंगू नका, दोन्हीचं एक निवांत विचार करा आणि परमपूज्य गुरुमाऊलीच्या हितगुजानुसार ज्या सेवा असतात त्या सेवेलाच लागा. बघा आता आपल्याला दीप अमावस्या आलेली आहे. दीप अमावस्या दिवशी बऱ्याचशाच विविध प्रकारच्या सेवा असतात. आपल्याला फक्त माहीत असतं की घरातील मोजके दिवे किंवा आपले जेवढे दिवे असेल ते स्वच्छ घासायचे आणि संध्याकाळी दीप प्रज्वलित करायचं आणि नमस्कार करायचा झाला, एखादा नारळ वाढवायचा. <clears throat> आतापर्यंत बऱ्याच ठिकाणी म्हणजे मी लहानाची जरा मोठी होईपर्यंत हेच करत होतो, म्हणूनच सांगते माझा अनुभव. जेव्हा मी 8-9 वर्ष झाले या क्षेत्रात आले तेव्हा मला कळाले की दीप प्रज्वलन काय करायचं, कशा सेवा करायच्या. मी याच्या आधी व्हिडिओ केलेला आहे, त्या व्हिडिओमध्ये आरती आणि ते दीपावलींची नामावली पाठवलेली आहे स्क्रीनवर, त्या स्क्रीनशॉट मारून घ्या. मेन काय आहे तर आपण त्या दिवशी सेवा करायच्या अगोदर सकाळी 12च्या आत आपल्या मुलांची दृष्ट काढायचे, मुलांच्या ओवाळणी करायचे. हे ना काय होणार आहे, आपल्या मुलांच्यावर वाईट काळ येत नाही, आपल्या मुलांच्यावर वाईट नजर लागत नाही, आपली मुलं वाईट मार्गाला लागत नाहीत आणि आपल्या मुलं सातत्याने आजारी पडतात, म्हणजे काही ना काही तर त्यांच्या बाबतीत मागं लागलेलं असतं, ह्या गोष्टी होत नाही आहे. म्हणून आषाढी संपता संपता जी आपली दीप अमावस्या असते त्या दीप अमावस्याला जी दीपाला प्रज्वलित करून आपण जी काही मुलांची ओवाळणी करणार आहे, मुलांचे दृष्ट काढणार आहोत आणि जी काही सेवा करणार आहोत त्यांना निश्चितच आपले सगळे प्रश्न सुटले जाणार आहेत. तर दृष्ट कशी काढायची, दही भात घ्यायचा, मुलांच्या खालून वरती न्या उतरायचा आणि पाण्यात टाकायचा <clears throat> किंवा पक्ष्यांना टाकायचा. असं काही नाही की ते इथेच टाकला पाहिजे, पायधडी तुडवायला नाही पाहिजे आणि एखाद्याच्या अंगणात नाही पडला पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. त्यानंतर काय करायचं, एकच दिवा ते एक कणकेचा बनवायचा, त्याला 7 वाती झाल्या पाहिजे. 7 वाती घ्यायच्या, 7 वाती 7 ठिकाणी डबल वाती असावी, 7 ठिकाणी लावायच्यामध्ये तूप तेल काही तुम्हाला शक्य असेल ते करा. त्यात 7 लवंगा, काळं चिमूटभर तीळ टाकायचं आणि आपल्या मुलांच्यावरून असं ओवाळायचं. काही म्हणायचं नाही, काही नाही, फक्त ओवाळायचं. हे झालं मुलांचं औक्षण करणे. जसं आपण बड्डेला करतो, इतर वेळी दीपावलीला करतो, दीपावलीच्या पाडव्याला करतो औक्षण, अशा पद्धतीनेच मुलगी असो मुलगा असो औक्षण करायचं. नेहमी ज्या ज्या विधीला कराल त्या त्या विधीला खूप महत्त्वाचं असतं. बघा मग तुम्ही कमेंट करताना की ताई माझा मुलगा आजारी पडतोय, ताई माझा मुलगा ऐकत नाहीये, काय करायचंय, अमुक बऱ्याचशाच गोष्टी असतात. हे प्रश्न राहत नाहीयेत ह्या छोट्या मोठ्या तोडग्याने. तर बघा ह्याच्यानंतर ह्या दीपप्रज्वलित म्हणजे दीपावशाला पित्रांची पण खूप मोठी सेवा करायची असते, कारण पित्रांचा त्रास प्रचंड असतो. मग तुम्ही कुठंही काही सेवा केली तरी काही व्यर्थच जाते. म्हणून पित्रांसाठी बाकीचे दिवे स्वच्छ करून कपाटमध्ये ठेवून द्यायचे. हे ने काय होणार आहे, निगेटिव्हिटी, वाईट शक्ती, अलक्ष्मी बाहेर जाणार आहे. लक्ष्मीच्या सेवा आता वारंवार आपण करणार आहोत, कारण चातुर्मास चालू झालेला आहे. चातुर्मासातील सेवा कुठलीही देवाची मनापासून करा, ती स्वामी समर्थ महाराजांच्यापर्यंत पोहोचली जाते, म्हणजेच ब्रह्मांड नायकापर्यंत. मग ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही देवतांचा वास करणारे हे आपले ब्रह्मांड आहेत. तिथेपर्यंत सेवा पोहोचली की तिथूनच आपल्याला सगळ्या सेवेची prachiti, फलश्रुती, आशीर्वाद मिळून जातो. प्रत्येकानं सेवा केल्या असतील, प्रत्येकाला त्याचं prachiti आली असेल, तुम्ही कमेंटद्वारे निश्चितच सांगा की ताई ह्या सेवेने खूप फरक पडलेला आहे. फरक पडतो, फक्त तुम्ही सांगत नाहीये, सांगत जावा. सेवेला खरंच खूप प्राधान्य असतं. तुमच्यामुळे दुसरी सुद्धा एखादी व्यक्ती ती सेवा करायला लागेल आणि त्याची फलश्रुती सुद्धा तुम्हाला मिळेल. तर बघा कशा कशा पद्धतीने सांगितलेले आहेत ह्या सेवा. दीप अमावस्या दिवशी आपण सकाळपासून करायचे, 12च्या दरम्यान मुलांची दृष्ट काढायचे, मुलांना ओवाळायचे, कारण मुलांच्या बाबतीत काही मी सांगते निगेटिव्हिटी, मुलांचं आयुष्य, वाईट प्रसंग, वाईट मार्ग, आरोग्य ह्या गोष्टीपासून, दृष्ट या गोष्टीपासून त्यांना वंचित म्हणजे त्यांच्या आसपासही फिरकू नये वाईट शक्ती, यासाठी ह्या गोष्टी करायच्या आहेत मुलांच्या. ह्या गोष्टी झाल्यानंतर संध्याकाळी सुद्धा सांगितलं दीपप्रज्वलन आपण सकाळपासून करणार आहोत, पण संध्याकाळी सुद्धा मेन काय आहे तर आरती आणि त्या नामावल्या. त्या नामावल्या म्हटल्याशिवाय तुमची दीपाची सेवा पूर्ण होत नाही. पितरांच्या सेवासाठी सुद्धा सांगितलं मेन प्रवेशद्वारापाशी 6च्या दरम्यान दीप लावायचा, पश्चिमेला तोंड करून, आणि तो काय मंत्र म्हणायचा, ओम श्री पित्राय नमः, हा मंत्र 11 वेळा म्हणायचा. पित्रांना मोक्षप्राप्ती होते. आणि हळदीचं लेपन सकाळी उंबऱ्याला द्या, गोमूत्र जिकडं सगळ्या घरामध्ये थोडंसं शिंपडा. तुमच्या मी प्रत्येक वेळी सांगते पिवळ्या मोहऱ्या सेवेकऱ्यांच्याकडे असल्याच पाहिजेत. पिवळ्या मोहऱ्यांची चोपर आपल्या घरात पसरवायची. मेन प्रवेशद्वार स्वच्छ पुसायचं, कुठेही जाळी कळकट असेल ते काढायचं. यानं वाईट शक्ती कुठल्याही कानाकोपऱ्यात राहिली असेल तर ती निघून जाते आणि चांगल्या शक्ती वास राहते आपल्या घरात. खूप त्या दरम्यान पश्चिम दिशेला तोंड करून पितरांसाठी तुपाचा दिवा लावायचा. मग कणकेचा त्या दिवशी करून लावा किंवा मातीचा दिवा म्हणजेच काय तर आपण दीपावलीला जी आरती आणतो, जी पंती आणतो त्या पंतीत ती वात ठेवायची आणि ते पश्चिमेकडे तोंड करून लावायचं आणि 11 वेळा ओम श्री पित्राय नमः, ओम श्री पित्राय नमः हा मंत्र म्हणायचा. याने आपल्या घरातील पित्रांना मोक्षप्राप्ती होते, पित्र आनंदात होतात आणि आपल्याला सुखाचा आशीर्वाद देतात. सगळ्यात महत्त्वाच्या दोन गोष्टी केल्या की आपल्याला <coughs> मुलांच्या बाबतीतला प्रश्न मिटतो. घरात आता लक्ष्मी येण्याचं कारण अमावस्याला लक्ष्मीला अलक्ष्मीला बाहेर काढायचं आहे, तर तुम्ही काय कराल, त्या दिवशी कर्कशा अजिबात करायचं नाही, घर खूप प्रसन्नतेने करायचं. 6 नंतर सकाळीपासूनच दीप प्रज्वलित करायचा आहे, संध्याकाळी नाही. जे जे दिवे आहेत एका दिवशी पावशेर तेल आगाव जळलं तर काही हरकत नाही. त्यामुळे सकाळपासूनच सगळे दिवे सजवायचे, व्यवस्थित रांगोळी वगैरे काढून देवघरासमोर ते पाठावर किंवा चौरंगावर लाल वस्त्र हातरून त्याच्यावर दीप ते प्रज्वलित करायचे. संध्याकाळी तेल संपत असेल तर त्यात तेल ओता. परत संध्याकाळी 6 नंतर जे मी पहिल्या व्हिडिओत बघा, पहिला व्हिडिओ जाऊन बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्या व्हिडिओमध्ये जे आरती आणि नामावली ते म्हणायचं आणि पंचामृतचा नैवेद्य सगळ्या घरातल्यांना द्यायचा खायला. ते आरती वगैरे झाल्यानंतर तेव्हाच तुमची दीपांची सेवा पूर्ण होते. विना आरतीची दीप विना नामावलीची कधीच आरती पूर्ण होत नाही, कधीच सेवा पूर्ण होत नाही. हे एक महत्त्वाचं घ्या, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती ओपन करा, त्यामध्ये आहे महत्त्वाच्या. आता सेवा तुम्हाला सांगितला तर तुम्ही कणकेचा दिवा एकच कराल, 7 त्याला ज्योती ज्योती करायच्या आणि त्या मुलाला ओवाळल्यानंतर तो दीप काय करायचा, तो दीपच मध्यभागी पुजायचा. आजूबाजूला आपले पितळेचे, चांदीचे, धातूचे दिवे लावायचे आणि दुसऱ्या दिवशी तोच दिवा पाण्यामध्ये विसर्जन करायचा आणि आपले बाकीचे नाश होतो. लक्ष्मी ही घरात वास करते. हे छोटे मोठेच गोष्टी असतात कारणीभूत, ज्यांना आपल्याला अनुभव येत नाही आणि मग आपण सेवा करून आपली सेवा सगळी वाईट मार्गाला जाते, म्हणजे पाण्यात निघून जाते. असो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थ कमेंट करा. जसे जसे सेवेने तुम्हाला अनुभव येतात तेही कमेंटद्वारे निश्चितच सांगा. अनुभव सांगणे खूप महत्त्वाचे असते, खूप गरजेचं असते, कारण आपण जर एखाद्याला अनुभव आपला सांगितला ना की तो जर अनुभव दुसऱ्याने ऐकला किंवा वाचला तर त्याच्या मनात त्या सेवेची भावना तयार होते आणि तुम्ही एक सेवेकरी तयार करजाल तर तुमच्या सेवा डबल पटीने तुम्हाला स्वामी समर्थ महाराज त्या सेवेची फलश्रुती देतात. तुम्ही केंद्रात जावा, ह्या प्रश्नाचं उत्तर काय मिळते बघा, हेच उत्तर मिळतं. तर तुम्ही सेवा लपवू नका, आलेले अनुभव लपवू नका. कोणत्या सेवेने तुम्हाला कसे अनुभव येतात हेही कमेंटद्वारे सांगा. शेजारी बेल आयकन बटन आहे, त्याच्यावर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळून जातील. तुमच्या सेवा कधीच कुठल्या राहणार नाही आहेत, ज्या ज्या सेवा वेळेवर असतील त्याच्यासाठी माझा व्हिडिओ तुम्हाला सर्वात प्रथम मिळून जाईल. तर असो, सांगितलेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या अर्पण करते आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, सद्गुरु श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा दिवस आनंदाचा, भरभराटीचा, स्वामी सेवेचा जावो ही स्वामी चरणी प्रार्थना करते.